छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याच्या कैदेतून चक्क लाच देऊन सुटले होते, हे वक्तव्य अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी काही महिन्यापूर्वी केलं होतं आणि आठवडाभरापूर्वी अभिनेते किरण माने यांनी तो व्हिडिओ आपल्या फेसबुक अकाउंटवर व्हायरल केला आणि त्यानंतर हा महाराष्ट्रभर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि यानंतर महाराष्ट्रभरातनं प्रचंड आवाज उठला आणि यानंतर राहुल सोलापूरकर यांना माफी देखील मागावी लागली. त्यांच्या या वक्तव्यामागे नेमका काय अजेंडा आहे आणि या वक्तव्याचा महाराष्ट्रभरामध्ये काय पडसाद उमटू शकतात, त्याचबरोबर काही इतिहास संशोधकांनी त्यांच्या या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे हेच आपण आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये अभिनेते राहुल सोलापूरकर म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज हे मिठाईच्या पेठाऱ्यातून वगैरे सुटले नव्हते, त्यातून आले नव्हते. इतिहास रंजक करण्यासाठी ह्या गोष्टी सांगितल्या जातात आणि छत्रपती शिवाजी महाराज हे चक्क लाच देऊन तिथून निसटले होते. इतकंच नाही तर हे राहुल सोलापूरकर असं देखील म्हणतात की हिरकणी ही सुद्धा काल्पनिक पात्र आहे. हिरकणी सुद्धा अशा प्रकारे या गडावरून उतरलीच नव्हती. महाराज किती शिस्तप्रिय होते हे दाखवण्यासाठी अशा काल्पनिक गोष्टी इतिहासामध्ये सांगितल्या जातात असे हे महाशय सांगतात. याचे पुरावे देखील असल्याचं ते त्या मुलाखतीत सांगतात. खरं तर याचे खरंच पुरावे हा कोठे आहेत हे त्यांनाच माहीत आणि जर खरंच असे या गोष्टीचे पुरावे असतील तर त्यांना या आपल्या वक्तव्यावर माफी मागावी लागली नसती. आता पाहूयात अशी वक्तव्य करण्यामागे यांचा काय अजेंडा आहे ते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या शिवनीतीच्या बळावर, गनिमी काव्याच्या बळावर कणभर सैन्याला घेऊन मनभर मोगलांना छत्रपती शिवाजी महाराज भिडले आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाई ह्या इतिहासामध्ये नोंद झाल्या. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला जर कमी लेखायचा असेल तर अशा पद्धतीची वक्तव्य करण्याशिवाय या लोकांच्या जवळ पर्यायच उरत नाही.
राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यावर प्रसिद्ध इतिहास संशोधक इंद्रजित सावंत म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या कैदेतून करून घेतलेली सुटका ही जगातली एक महान सुटका समजली जाते. त्यांनी लाच दिली वगैरे असं कोणतेही समकालीन पुरावे नाहीत. या उलट औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराज निसटल्यानंतर जे आदेश दिले होते त्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आहे. याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज दिसतील तिथे त्यांना दस्त करावे असे आदेश दिले होते. सोलापूरकर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला गालबोट लागेल असे वक्तव्य करत आहेत. महाराष्ट्र शासनाने याची गंभीर दखल घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यातून सुटकेवर लिहिली गेलेली कादंबरी साधू या कादंबरीचे लेखक नितीन थोरात म्हणतात, सोलापूरकरांचा व्हिडिओ बघून मला धक्काच बसला. मला त्यांना एक विचारायचे आहे, जर लाचच दिली होती तर मग छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज हे दोघे सोबतच का आले नाहीत? मी शिवरायांची कादंबरी लिहिण्याच्या अगोदर 40 ते 50 संदर्भ ग्रंथ वाचले होते, पण या कोणत्याही ठिकाणी मला औरंगजेबाच्या बेगमचा उल्लेख आला नाही. अशा वेळी सोलापूरकर म्हणतात की महाराजांच्या बेगमला लाच दिली होती, पण असं कुठेही मला आढळले नाही. तर मित्रांनो, राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यावर शिवप्रेमी म्हणून तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.